झाडावरची फुलं. एका छोट्या गावात एक फार जुने आणि मोठे झाड होते. त्या झाडावर अनेक प्रकारची सुंदर फुलं येत. हे झाड गावाच्या मध्यभागी असल्यामुळे सर्व गावकरी त्याच्या सावलीत बसायला, गप्पा मारायला आणि आराम करायला येत. झाडावरची फुले इतकी सुंदर आणि रंगीत होती की त्याचा सुगंध दूरवर पसरत असे. गावात एक छोटा मुलगा होता, त्याचं नाव चिंटू. चिंटू खूप उत्सुक आणि जिज्ञासू होता. त्याला झाडावरील फुलांच्या रंगाने आणि सुगंधाने खूप मोहित केले होते. त्याला त्या फुलांचं रहस्य समजायचं होतं. एक दिवस चिंटूने ठरवलं की तो झाडावर चढून फुलं तोडून आणणार. चिंटू झाडावर चढला आणि फुलं तोडण्याचा प्रयत्न केला, पण त्याला एकही फूल तोडता आलं नाही. त्याने फुलं ओढण्याचा प्रयत्न केला, पण ती फुलं झाडावर घट्ट धरलेली होती. चिंटू खूप निराश झाला आणि खाली उतरला. तेथेच गावातील एक वृद्ध आजोबा उभे होते. त्यांनी चिंटूला विचारलं, काय झालं चिंटू, तू का निराश आहेस? चिंटूने आपली गोष्ट सांगितली आणि त्याला त्या फुलांचं रहस्य समजून घ्यायचं आहे असं सांगितलं. आजोबांनी हसत हसत सांगितलं, चिंटू, हे फूल फक्त सुंदरतेसाठी आणि सुगंधासाठी नाहीत, त्यांचं एक खास काम आहे. हे झाड आमच्या गावासाठी खूप महत्त्वाचं आहे. हे झाड आमच्या पर्यावरणाचं संतुलन राखतं आणि आम्हाला ताजी हवा देतं. चिंटूने विचारलं, पण आजोबा, मला हे फूल तोडायचं होतं, मी असं का करू नको? आजोबांनी उत्तर दिलं, चिंटू, हे फूल झाडावर सुंदर दिसतात, त्यांना तोडल्यास त्यांचं आयुष्य संपेल. प्रत्येक गोष्टीला एक कारण असतं आणि त्याच्या जागेवरच ती सर्वात चांगली दिसते. तुझं काम आहे त्या गोष्टीचं जतन करणं, त्याचा आदर करणं. चिंटूने आजोबाच्या शब्दामध्ये एक मोठा धडा शिकला. त्याने ठरवलं की तो झाडावरची फुलं तोडणार नाही, तर त्यांचा आदर करेल. त्याने गावातील इतर मुलांनाही सांगितलं की फुलं तोडू नका, कारण ती फुलं झाडावरच सर्वात चांगली दिसतात आणि त्यांचा आदर करावा. त्या दिवसापासून चिंटू आणि इतर गावकरी त्या झाडाचं आणि त्याच्या फुलाचं अधिक आदर करू लागले. त्यांना समजलं की निसर्गातील प्रत्येक घटकाचं आपलं एक खास स्थान आहे आणि आपल्याला त्याचं जतन करायला हवं. ही गोष्ट आपल्याला शिकवते की निसर्गाचं जतन करणं आणि त्याचा आदर करणं हे आपलं कर्तव्य आहे. निसर्गाच्या प्रत्येक घटकाचा आपल्याला आदर करायला हवा, कारण त्यांच्यामुळेच आपलं जीवन समृद्ध होतं. धन्यवाद.